नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. गावी आलेली आहे आणि आज जुन्नरचा आठवडी बाजार आहे आणि हा बाजार रविवारच्या दिवशी भरतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या बाजारामध्ये काय काय मिळतं ते दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. जुन्नरच्या बाजारात कैऱ्यासुद्धा भेटतात आणि इथे माझी आजी ना कैऱ्या घेऊन आलेली आहे विकायला. तर इथे बघा, इथे कैऱ्या ठेवलेल्या आहेत आणि माझे आजोबा इथे कैऱ्या तोडतायत बघा, कटिंग करून देत आहेत. हे मैं पन्नास रुपये किलो आहेत. ह्या थोड्याशा मोठ्या आहेत आणि या छोट्या आहेत. म्हणजे तुम्हाला लोणचं वगैरे घालण्यासाठी जर कैऱ्या पाहिजे असतील तर इथून घेऊन जाऊ शकतात. आणि तिथे आमचे आजोबा बघा कैऱ्या कट करतायत. ह्या आठवडी बाजारामध्ये माझ्या आजी आजोबा आहेत ना कैऱ्या घेऊन आलेल्या आहेत. म्हणजे त्यांच्या श- झाडाच्या कैऱ्या इथे विकायला घेऊन येतात. म्हणजे जेव्हा जेव्हा सीझन असतं ना तेव्हा ही लोकं ह्या कैऱ्या घेऊन येतात. तर इथे बघा हे कोर्ट आहे आणि या कोर्टच्या बाहेरच ती लोकं इथे बसतात. जर तुम्ही शिवनेरी किल्ल्यावरती आलात ना आणि जर तुम्हाला लोणच्यासाठी जर कैऱ्या पाहिजे असतील ना तर नक्की इथे या आणि त्यांना सांगा की तुमचा आपला व्हिडिओ बघून तुम्ही त्यांच्याकडे आलेले आहेत. हे आहेत माझे आजोबा. कैऱ्या किती, ही पण आणली का कैरी? तर बघा ही अशी मोठी गोण घेऊन आलेत आणि इथे पण कैऱ्या आहेत. तर दोन प्रकारच्या कैऱ्या आहेत, छोट्या कैऱ्या आणि मोठ्या कैऱ्या. तर दोन प्रकारच्या कैऱ्या इथे विकायला घेऊन आलेत आणि इथे आजी कट करून देते. तर आता आजी आता आजोबा इथे बघा गोण खाली करताय. तर माझ्यासोबत माझे मिस्टर सुद्धा आलेले आहेत, तर ते पण त्यांना कैरी कट करायला मदत करतायत.
त्यांना पाय मोठाल्या कापा.
गावी पण आहेत ना आंबे विकायला यायला लागलेत. तर इथे बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. कोण कसे आहेत आंबे?
आंबे हे अडीचशे रुपये
अडीचशे रुपये किलो, सॉरी अडीचशे.
डझन डझन.
बघा हे आंबे अडीचशे रुपये डझन आहेत.
हे दीडशे रुपये डझन.
हे दीडशे रुपये डझन आहेत. म्हणजे वेगवेगळे.
तो हापूस आहे तो तीनशे रुपये डझन.
हा तीनशे रुपये डझन आंबा बघा, हा हापूस आंबा आहे आणि मोठं आहे फळ. वेगवेगळ्या प्रकारचे असे आंबे विकायला आलेले आहेत. तर इथे पण बघा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आंबे विकायला आलेले आहेत. हापूस आंबे आहेत, त्यानंतर हे नॉर्मल छोटे आंबे असतात ते सुद्धा आहेत. तर असेच ना वेगवेगळ्या प्रकारचे आंबे तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला मिळतील. कसे आहे काका? कसे?
चारशे रुपये डझन आहे.
चारशे रुपये डझन. हापूस आहे का?
हो, हापूस.
तर हापूस आंबा आहे चारशे रुपये डझन. आणि हे कसे आहेत?
ते पण तेच आहे, एक दोन तीन चार. हा साडेतीनशे रुपये आहे, हा तीनशे रुपये
अच्छा, हे एक तर हे हापूस आंबे आहेत चारशे रुपये डझन. आणि हे आंबे आहेत ते साडेतीनशे, हे साडेतीनशे रुपये डझन आहेत.
साडेतीनशे तीनशे. हा केशर आहे,
हा केशर आंबा हा कसा आहे?
हा तीनशे रुपये डझनला.
हा तीनशे रुपये डझन. तर बघा हे असे ना वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत आणि प्रत्येकाची प्राइस सुद्धा वेगवेगळी आहेत. तर आणि इथून आहे ना ह्या साईडला जर बघितलात ना हे सगळे भाजीवाले बसलेले आहेत आणि यांच्याकडे पण आहे ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची भाजी पाहायला मिळेल. काकडी, भेंडी. कशी आहे भेंडी काकी?
वीस रुपये पाव. तर वीस रुपये पाव आहे गवार मिरची. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची प्रकारच्या मिरच्या वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे मेथी, मेथी कशी आहे ताई? वीस रुपये मेथी. बघू जुडी बघू. तर वीस रुपये मेथीची जुडी आहे आणि जुडी पण मस्त आहे, मोठीच्या मोठी आहे एकदम. भेंडी म्हणजे सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला या आठवडी बाजारामध्ये पाहायला मिळतील. आणि आंबे कसे आहेत? दीडशे रुपये डझन. आंबे दीडशे रुपये डझन. पपई. तर हे ना लास्टपर्यंत हे सगळे भाजीवाले इथे बसलेले असतात आणि आठवडी बाजार असल्यामुळे ना आजूबाजूच्या गावातली लोकं पण इथे भाजी घेऊन विकायला येतात. हा बाजार अकरा नंतर सुरू होतो, त्यामुळे ना लांबून लांबून लोकं आहेत ना त्यांच्या शेतातली भाजी घेऊन येतात. कशी आहे मेथी? दहा रुपयाला मेथी. आणि ही वीस रुपये मेथी.
वीस रुपये.
आणि मेथीची जुडी मोठी आहे, वीस रुपयाला आहे. हे झाड बघा केवढं मोठं आहे आणि या झाडाच्या खाली तर सगळे भाजीवाले बसलेले असतात. तर बघूया आता हे वांगी वगैरे आहेत ना, ही लोकं यांच्या शेतातली घेऊन येतात विकायला. कशी आहेत आई शे वांगी कशी आहेत? वीस रुपये पाव. वीस रुपये पाव. त्यानंतर मिरच्या आहेत, कारली, कारली कशी आहेत? तीस, वीस रुपये पाव. कारली आहेत वीस रुपये पाव. तर बघा हे असे बसलेले असतात भाजी घेऊन. त्यानंतर गरम मसाला वगैरे जे काही ला पाहिजे ना, म्हणजे आपल्या घरात लागणाऱ्या सर्व गोष्टी या आठवडी बाजारामध्ये मिळतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. त्यानंतर कोथिंबीर. तर खूप मस्त वाटतं, मस्त की या झाडाच्या खाली आहेत ना हे सगळेजण बसलेले असतात भाजी घेऊन. अ, कशी आहे गवार? वीस रुपये पाव. आणि मिरची ही? मिरची पण वीस रुपये. तर खूप बघा मस्त असा ढीगच्या ढीग लावून ठेवलेलं. तुम्हाला जी भाजी पाहिजे ती तुम्ही इथून घेऊ शकता. आणि वांगी? वांगी वीस रुपये पाव. आणि गा कुठली गवार आहे ही? गावठी गवार आहे का? गावठी गवार कशी आहे? वीस तीस रुपये पाव. तर बघा तीस रुपये पाव आहेत. तर अशा लिंबू वगैरे सर्व प्रकारच्या भाज्या तुम्हाला इथे मिळतील. बऱ्याच प्रकारचे कडधान्य विकायला घेऊन आलेले आहेत. तर हे काय आहे? व्हाईट कलर बघा, डबल बी आहे. तर इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य विकायला घेऊन आलेले आहेत. हा आठवडी बाजार असल्यामुळे ना ही लोकं या बाजारामध्ये विकायला घेऊन येतात. आणि बघा कसे लावून ठेवले, सुकं खोबरं आहे, साखर, त्यानंतर सोयाबीन. तर घरात लागणाऱ्या सर्व प्रकारचे कडधान्य आणि गरम मसाले तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर या बाजारामध्ये आहेत ना खुरासणी सुद्धा मिळतात. कसे ताई?
चाळीसला पावशेर.
चाळीसला पावशेर आहेत, एकशे साठ रुपये किलो.
एकशे साठ रुपये किलो.
आणि याच्या इथे सुकं खोबरं सुद्धा आहे. आपल्या इथे अर्धी वाटी असते, तर तुम्ही अर्धी वाटी किंवा अखंड पण घेऊ शकता. तर हे बघा कसं आहे खोबरं?
दोनशे चाळीस.
खोबरं आहे दोनशे चाळीस रुपये किलो. तर असे हे वेगवेगळे तुम्हाला आहेत ना वस्तू इथे पाहायला मिळतील. माझ्या पाठीमागे जो आहे तो शिवनेरी किल्ला आहे आणि त्याच्या पायथ्याशी आहे जुन्नर आणि तिथेच हा बाजार भरतो आणि हा बाजार रविवारच्या दिवशी भरतो. तुम्ही जर रविवारच्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावरती आला तर तुम्ही ह्या बाजारातून आहे ना गावी ज्या गोष्टी मिळतात त्या तुम्ही मुंबईला घेऊन जाऊ शकतात. म्हणजे जसं मी तुम्हाला कडधान्य दाखवले, आंबे दाखवले, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत. काही काही लोक आहेत ना शेतातल्या भाज्या घेऊन येत ना ह्या बाजारामध्ये विकायला घेऊन येतात. वांगी आणलेली आहेत. कसे दादा वांगी? दहाला पावशेर. तर बघा हे शेतातली वांगी घेऊन आलेत विकण्यासाठी. तर बघा पावशेर आहे. आणि गवार कशी आहे ताई?
गवार वीस रुपये.
गवार वीस रुपये. आणि डेट?
डेट हे काही हे दहा रुपयाला.
तर डेट आहे दहा रुपयाला. तर अशा ना शेतातल्या ज्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत ना ही लोक बाजारामध्ये विकायला घेऊन येतात. आणि हा बाजार बघा इथपर्यंत आहे. तर काही ना काही विकायला घेऊन आलेले आहेत. लसूण आहे. शेंगा कशा आहेत ताई भुईमुगाच्या? वीस रुपये पावशेर आहेत. दादा प्लेट कसे आहेत? कोणतीही घ्या, वीस रुपयाला प्लेट आहे, कोणतीही घ्या. त्यानंतर इथे छोटे छोटे डब्बे आहेत. त्यानंतर हळदी कुंकवाचा बघा करंडा आहे, तो पण वीस रुपयाला आहे. छोटे छोटे लोटे आहेत. तर हे सगळे तुम्हाला दहा दहा वीस वीस रुपयाला मिळतील. इथे कोणतीही वस्तू घ्या वीस वीस रुपयाला आहे. छोट्या प्लेट आहेत, त्यानंतर मोठ्या साईजमध्ये प्लेट आहेत, वाडगी आहेत, ग्लास आहे. तर ग्लास पण मध्ये ग्लासमध्ये पण तुम्हाला दोन तीन प्रकार पाहायला मिळतील. पेले आहेत. तर असे हे कोणतेही कोणत्याही वस्तू घ्या वीस वीस रुपयाला. तिथे चम्मच आहेत, चमचा पण वीस वीस रुपयाला. तर इथे हा एक भा भाजीचा चमचा आहे, झारा. त्यानंतर इथे हा कल इथे हा भाताचा चमचा आहे. तर असे वेगवेगळे चमचे आहेत, कोणतेही घ्या वीस वीस रुपयाला आहेत. त्यानंतर इथे प्लास्टिक आयटम सुद्धा आहेत, तर ते पण आपण पाहूया. कसे दादा प्लास्टिक आयटम? वीस वीस रुपयाला, काही घ्या. तर प्लास्टिकच्या वस्तू आहेत, काही घ्या वीस वीस रुपयाला. याच्यामध्ये आहे हे डब्बे आहेत छोटे लहान मोठे. त्यानंतर मल्टीपर्पज बास्केट. तर आठवडी बाजारामध्ये बघा सर्व प्रकारचे कडधान्य, तेलाची पिशवी हे सर्व विकायला घेऊन येतात. त्यानंतर इथे घरात लागणाऱ्या सर्व छोट्या मोठ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला या मार्केटमध्ये बघायला मिळतील. तर हे बघा सर्व किचनमध्ये लागणाऱ्या, त्यानंतर प्लास्टिकच्या चाळण वगैरे ह्या सर्व गोष्टी या बाजारामध्ये मिळतात. हा बाजार अकरा वाजता भरायला सुरुवात होतो आणि बघा हळूहळू गर्दी वाढत चाललेली आहे. या दादानी पण आंबे, चिकू, टोमॅटो, शेंगा विकायला आणलेले आहेत. आणि जेव्हा हे असे थोडे थोडे दिसतात तेव्हा हे सर्व त्यांच्या शेतातले असतात. तर इथे आंबे सुद्धा आणलेले आहेत. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आहेत. तुम्हाला दोन तीन ठिकाणी मी रेट सुद्धा सांगितलेले आहे. तर इथे स्कार्फ, त्यानंतर डोर मॅट वगैरे हे सर्व या मार्केटमध्ये मिळतं. तर आता आपण असंच पुढे जाऊया. इथे बघा आलं आणि लिंबू आहे. कसं आहे वाटा?
आल्याचा दहा रुपये वाटा. आणि लिंबू कसे आहेत? दहाला पाच लिंब आहेत. आणि इथे बघा लसूण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या ट्रेमध्ये ठेवलेले आहेत. तर आता आपण असंच पुढे जाऊया, अजून पाहूया अजून काय काय आहे ते. तर शेपू दहा रुपये. म्हणजे आठवड्याला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या भाज्या आहेत ना या बाजारामधून घेऊन जाऊ शकतो. बघा वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आहे, पोहे, सर्व म्हणजे मीठ वगैरे हे सर्व घरात लागणारे सर्व राशन जे आहे ना ते तुम्हाला इथे मिळतील. तर इथे छोट्या वस्तू पॅकेट पाहिजे असेल ना तर ते सुद्धा मिळेल. तर इथे बघा दहा दहा रुपये, वीस वीस रुपये अशी हे पॅकेट आहेत. आणि कसं दादा आहे?
काय घ्यायचे? वीस रुपये.
तर वीस रुपयाला काळे उडीद आहे. हे पॅकेट आहेत ना इथे असे पॅक करून ठेवलेले आहेत. तेलाच्या पिशव्या, म्हणजे घरात लागणाऱ्या सर्व प्रकारचे वस्तू आहेत ना तुम्हाला ह्या बाजारात मिळतील. त्यानंतर इथे पण बघा कुरड्या, पापड्या या पण इथे तुम्हाला पाहायला मिळतील. कशी मेथीची जुडी?
वीस रुपये, वीस रुपये गावठी आहे.
तर गावठी आहे, गावठी मेथीची जुडी आहे वीस रुपयाला. तर इथे बघा ही पूर्ण गोणी भरून दादांनी विकत आणलेली आहे.
नारायणगाव गड्डा आहे, नारायणगाव गड्डा, नारायणगाव मार्केट गड्डा आहे.
हां, तर बघा नार नारायणगाव नारायणगावमधून इथून विकायला आणलेले आहेत. त्यानंतर इथे गाऊन वगैरे सुद्धा मिळत. कसे आहेत गाऊन दादा? हा, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. स्कार्फ आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ना कपडे सुद्धा या मार्केटमध्ये मिळतात. या ताईंनी इथे कांदे बटाटे विकायला आणलेले आहेत. तर इथे बघा असे आहेत ना, म्हणजे थोडं थोडं हे काय आहे?
चहा पावडर
चहा पावडर. कसे दादा?
शंभर रुपये पावशेर.
या बाजारामध्ये ना असे हे छत लावून असे बसलेले असतात आणि बघा जिथे जागा मिळेल तिथे ही लोकं बसतात. तर या दादांनी बघा लस वेगवेगळ्या प्रकारचे लसूण, आलं विकायला आणलेले आहेत. नंतर लहान मुलांसाठी क्लिप, परत हेअर पिन वगैरे ह्या सुद्धा इथे मिळतात. कसे आहेत हे?
दहाला पॅकेट आहे.
दहाला पॅकेट आहे. कोंब आहेत, पिन. त्यानंतर इथे हे छोटे बटरफ्लायचे कसे आहेत हे?
दहाला पॅकेट आहे.
दहाला पॅकेट आहे. तर इथे बघा हे सर्व दहा रुपयाला पॅकेट आहेत आणि खूप मस्त आहेत.
सगळं दहा दहा रुपयाला आहे.
काही घ्या दहा दहा रुपयाला. हे पिन पण का?
दहाला
तर हे पिन सुद्धा दहा दहा रुपयाला आहेत. म्हणजे सर्व लहान मोठ्या गोष्टी तर तुम्हाला या मार्केटमध्ये इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे हे हे कसं आहे दादा?
दहाला.
दहा रुपये. म्हणजे को- काही घ्या दहा दहा रुपये.
नाही, ते फक्त ते गळ्यातले वेगळे आहेत.
अच्छा, हे गळ्यातले वेगवेगळे आहेत. आणि इथे बघा या बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला दहा दहा रुपयाला मिळतील. तर आता आपण असं सरळ जाऊया. तर तुम्हाला मसाला वगैरे बनवायचा असेल आणि त्यासाठी जर गरम मसाला पाहिजे तर तो सुद्धा मिळेल. कसं आहे एक प्लेट?
तीनशे दोनशे.
तीनशे आणि दोनशे रुपये असे हे प्लेट ठेवलेले आहेत. आणि इथे बघा हा गरम मसाला भरून ठेवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जो जो गरम मसाला पाहिजे तो तुम्ही इथून घेऊ शकता. आणि इथे बघा पॅकिंगचं काम सुरू आहे. तर इथे या सर्व घरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत. कसे आहेत डबे हे?
दहा रुपये.
दहा रुपयाला. आणि कप कसे आहेत?
साठ रुपयाला साहेब.
साठ रुपयाला सहा. तर बघा साठ रुपयाला अर्धा डझन इथे कप आहेत. त्यानंतर घरात लागणाऱ्या पण लहान मोठ्या सर्व गोष्टी इथे मिळतील. त्यानंतर इथे पोळपाट आहे. पोळपाट कसं आहे ताई?
अडीचशे रुपये.
हे अखंड पोळपाट कसं आहे?
अखंड पाचशेला आहे.
अखंड पाचशे रुपयाला आहे आणि अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि लाटणी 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 साठ रुपये. तर लाटणी आहे साठ रुपयाला. त्यानंतर इथे मग आहे, चाळण. आणि चाळण कशी आहे?
वीस रुपये, सत्तर रुपये.
वीस रुपये, सत्तर रुपये. त्यानंतर इथे बादली, त्यानंतर इथे कुंडी वगैरे ह्या सर्व गोष्टी या बाजारात मिळतात. हा बाजार जो आहे ना तो खूप आत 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 भरत जातो. आणि आता मी आतल्या साईडला चाललेली आहे. तर इथे बघा कांदे बटाटे घेऊन बसलेले आहेत. तंबाखू तंबाखू सुद्धा मिळतं. गावच्या लोकांना तंबाखू खूप लागतात. तर बघा इथे तंबाखू घेऊन बसलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या जुन्नरच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी मिळतात ते दाखवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.